इंटर इंटरसेप्टर व्हेकल जे आहे त्याचं आज शुभारंभ आपण करतोय. खरं म्हणजे आपल्या अनेक बैठका झाल्या, त्यामध्ये आपला उद्देश एवढाच होता की अपघात कमी करणे, लोकांचे जीव वाचवणे आणि यासाठी ज्या ज्या काही उपाययोजना करणं आवश्यक आहे त्या करणं. आणि म्हणून आपण आता जी काही आकडेवारी वाचली ते समाधानकारक आहे. आणि यामध्ये आता मुंबई पुणे असेल, आपले नागपूर मुंबई समृद्धी एक्सप्रेस असेल, जे ॲक्सेस कंट्रोल रस्ते आहेत किंबहुना हायवेज आहेत, हे जे ब्लॅक स्पॉट आहेत, हे ब्लॅक स्पॉट स्थानिक कलेक्टर आणि आपली जी कमिटी ठरलेली आहे त्याच्या माध्यमातून आपण ते दूर केले तर नक्की यामध्ये भविष्यामध्ये आपले अपघाती मृत्यू होतात ते कमी होतील. एक जीव वाचला तरी आपण एका परिवाराला वाचवतो, त्याच्या नातेवाईकांना वाचवतो. आणि म्हणजे सरकारची भावना जी आहे पहिल्या दिवसापासून की अपघातमुक्त महाराष्ट्र करणे, आणि यासाठी जे जे मग I T M S असेल, इतर ज्या काही बाबी अद्ययावत ज्या बाबी आपल्याला वापरायच्या आहेत, या मग स्पीड गन आणि तुम्ही सांगितलं ते या गाड्यांमध्ये पण अंतर्भूत आहेत. आणि आता जे काही आपण पाहतो आर्टिफिटी आर्टिफिशियल इंटेलिजन्स या सगळ्या नवीन ज्या काही गोष्टी आलेल्या आहेत याचा पूर्णपणे I T M एसच्या माध्यमातून वापर करणे आणि या सर्व वाहनांना जे रात्री पहाटे जी झोप लागल्यावर अपघात होतात त्याच्यावर देखील आपली चर्चा झाली की त्यावेळेस आपण काय करायचं. काही ठिकाणी आपल्याला छोटे जे अगदी रमलर स्ट्रीप त्या देखील आपल्याला लावता, म्हणजे काही हायवेंवर आपण मला वाटतं समृद्धीवर तो प्र हा प्रयोग केलेला आहे, त्यामुळे देखील जागरूकता येते ड्रायव्हरकडे. आणि आपण नाक्यांवर प्रत्येक ह्याच्यामध्ये थोडी चेकिंग करणे की बाबा काय परिस्थिती आहे, तो म्हणजे थोडीशी जरी माहिती घेतली तरी ते अलर्ट होतात. काही ड्रायव्हर एक एक गाडी दोन दोन दिवस ड्राईव्ह करतात आणि मग अशा वेळेस मग अपघात नागरिकांचा जीव धोक्यात घालतात. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला टाळल्या पाहिजे. तुम्हाला सरकारकडून पूर्णपणे सहकार्य दिलेलं आहे, कुठेही काही कमी पडणार नाही अशी खात्री आपल्याला देतो. फक्त अपघात कमी करणे आणि आपल्या जे आर टी ओ आहे, परिवहन सेवा आहे, ही अद्ययावत करणे, आपले सगळ्या ज्या काही आपल्यामुळे नागरिकांना त्रास होऊ नये, नागरिकांना मध्येच एक गाडी थांबवली त्याच्यामुळे एकदा ॲक्सिडेंट झाला समृद्धीला, तर असे अधिकारी जे आहेत तुमची प्रयोगशाळा घ्या, वर्कशॉप घ्या आणि त्यांना सूचना द्या की आपल्यामुळे कुठलाही अपघात होता कामा नये. अपघात टळले पाहिजे, टाळले पाहिजे आणि अपघातमुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे, अशा प्रकारची भूमिका आपली घेतली पाहिजे. आणि मग आजच्या या उपक्रमाला मी मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो, सगळ्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मुख्यमंत्री महोदय. माननीय परिवहन आयुक्त श्री विवेकजी भीमनवार यांच्या हस्ते या किल्ली देऊन आधी मुख्यमंत्र्यांना भीमनवार साहेबांना किल्ली देण्याची विनंती करते आणि त्यानंतर त्यानंतर मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते झेंडा दाखवून लोकार्पण होणार आहे. माननीय भीमनवार साहेब मुख्यमंत्री महोदयांना या सर्व गाड्यांची किल्ली देत आहेत आणि सांगायला अतिशय आनंद होतो की पहिली जे पहिल्या वाहनाचं ज्या सारथ्य करतायत त्या आहेत मोनिका साळुंखे मॅडम. एका महिलेच्या हस्ते या पहिल्या वाहनाचं सारथ्य होत आहे. सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक मोनिका साळुंखे मॅडम, पनवेल ऑफिसच्या. आणि अतिशय अभिमानाचा हा सोहळा अभिमान.